Thank you sir, तुम्ही मला ही संधी दिली. मी माझ्या जीवनात पहिल्यांदाच आज कविता सादर करतोय. नरेश सरांचे विशेष आभार की त्यांनी मला थोडं करेज केलं याआधी. जसं की मॅडमने सांगितलं की जीवनातल्या छोट्या मोठ्या प्रसंगावरतीच निराश होऊन मी एक दिवस सहज डोंगराकडे गेलेलो होतो आणि मला डोंगरावरती एक उन्हाळ्यामध्ये एक झाड दिसलं आणि त्या झाडाने मला खरंच प्रेरणा दिली आणि मी त्याच्यातून काही चार ओळ्या लिहिल्या आहेत. त्या आता कितपत बऱ्या आहेत की नाही हे मला माहीत नाही, कारण की तुम्ही माझ्यापेक्षाही तज्ज्ञ लोक इथं बसले आहेत आणि नक्कीच तुम्ही पण मला यामध्ये मार्गदर्शन करशाल की मी कुठे चुकलोय, कुठे काय. आणि एक मी एक छोटीशी कविता लिहिली गुलमोहरावरती, जे गुलमोहर आपल्याला उन्हाळ्यामध्ये फुललेलं दिसतं, अतिशय सुंदर. ज्या क्षणी या पृथ्वीवरती किंवा या जमिनीवरती कुठलाही हिरवा रंग नसतो, त्या गुलमोहराला एक रंग असतो. त्यावरूनच मी एक छोटीशी कविता लिहिली. रगरगत्या उन्हातही तू रंग प्रेमाचा दिला आहे, रगरगत्या उन्हातही तू रंग प्रेमाचा दिला आहे, बघुनी गुलमोहरा अर्थ मला प्रेमाचा तू दिला आहे, अर्थ मला प्रेमाचा तू दिला आहे. आणि उन्हाळ्यामध्ये सगळी जमीन ही एकदम भेगाळलेली असते आणि या भेगाळलेल्या जमिनीमध्ये, तपलेल्या जमिनीमध्ये एक गुलमोहराचं झाड एक सुंदरपणे उभं असतं आणि त्याबद्दलच मी पुढची ओळ लिहिलेली आहे. भेगाळल्या भुईतूनही तू किती छान बहरला आहे, भेगाळल्या भुईतूनही तू किती छान बहरला आहे, गेले सगळे साथी सोडून तरी तू एकटा मोठ्या निर्भयतेने उभा आहे, एकटा मोठ्या निर्भयतेने उभा आहे. सर्व काही रानावन सगळं काही कोरडं झालेलं असतं आणि गुलमोहर अतिशय हिरवगारपणे निस्तब्धपणे उभं असतं. त्याबद्दलची ही माझी एक ओळ होती. पुढील ओळीमध्ये मी असं म्हणत आहे, पावसात या वेली फुलांना तुझाच खंबीर आधार असतो, पावसाळ्यात या वेली फुलांना तुझाच खंबीर आधार असतो, पण तुझ्या मनमोहक सुंदरतेला कधी कोणी साथीदार नसतो, कधी कोणी साथीदार नसतो. फुललेलं गुलमोहर जेव्हा बहरत असतं त्याच्यासोबत जे असतात, म्हणजे जे पावसाळ्यामध्ये ज्या वेली असतात गुलमोहराच्या खोडाला धरून वरती वाढलेल्या असतात, त्या वेली देखील त्याला त्याची साथ ही सोडून गेलेली असते आणि तो एकटा या परिस्थितीही देखील उभा असतो. आणि त्यातून आपल्याला कधी कधी कळतं की हे झाड जणू आपल्याला काहीतरी सांगत आहे की कितीही कठीण परिस्थिती असेल जीवनात तरी तुम्ही एक खंबीरपणे उभं राहा. कोणी तुमच्या साथीलाही नसेल पण जर तुम्ही खंबीर उभे राहिलात तर तुम्ही ऊन, पावसाळे, हिवाळे कुठल्याही ऋतूमध्ये कोणत्याही परिस्थितीत तुम्ही सस्टेन होशाल. आणि या कवितेची माझी एक शेवटची ओळ, करपल्या लहरीत तुझ्या या करपत्या लहरीत तुझ्या या सौंदर्याचा मोबदला कधी तुला मिळालाच नाही, करपत्या लहरीत ह्या तुझ्या सौंदर्याचा तुला मोबदला कधी मिळालाच नाही, पायदळी तुडला अनेकांच्या पण देवादारी कधी चढला नाही, देवादारी कधी चढला नाही.